कोंढवा बुद्रुक गावातील स्वयंभू कमला माता भवानी मंदिर हे गावातील भक्तांचं अत्यंत पवित्र ठिकाण आहे. मंदिराची सेवा, पूजा, आरती निष्ठेने शुभम चंद्रकांत गायकवाड परिवार यांच्या नेतृत्वाखाली करत असून गावातील प्रत्येक नागरिक देवीच्या प्रती अपार श्रद्धा व्यक्त करतो. दररोज सकाळ संध्याकाळ अभिषेक, पूजा आणि आरती भक्तिभावाने पार पडतात. नवरात्रोत्सवाच्या काळात मंदिर परिसर फुलांची आकर्षक सजावट आणि रोषणाईने साजरा केला जातो, ज्यामुळे भक्तांना दिवस रात्र आध्यात्मिक आनंदाचा अनुभव मिळतो. गायकवाड परिवार फक्त धार्मिक कामापुरते मर्यादित नाही. येणाऱ्या भाविकांसाठी आरोग्य शिबिर, गरजू लोकांना औषधे वाटप आणि गरिबांना मदत अशा उपक्रमांमध्ये परिवार सक्रिय असते. नवरात्रात आईची सेवा करणे हा परिवाराचा मुख्य उद्देश आहे. विशेष म्हणजे दुर्गाष्टमीला महाप्रसादाचं आयोजन गायकवाड परिवाराच्या नेतृत्वाखाली होते. या प्रसंगी ग्रामस्थ आणि परिसरातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित राहतात, देवीची आरती करतात, भजन कीर्तनात सहभागी होतात आणि मंदिराच्या पवित्र वातावरणाचा अनुभव घेतात.
शारदीय नवरात्री उत्सवाच्या आई कमला भवानी माता मंदिर ट्रस्टच्या वतीनं प्रथमतः सर्वांना शारदीय नवरात्री उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. वास्तविक पाहता आपल्या भारत देशामध्ये, आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये शारदीय न नवरात्र उत्सव हा सालाबादप्रमाणे यावर्षी देखील आपण सर्वत्र देशभर आणि आपल्या महाराष्ट्रात, पुणे शहरात सर्वत्र हा अतिशय आनंदात उत्सव वातावरणामध्ये साजरे केला जातो. ही परंपरा अनेक दिवसापासून आपल्याकडं आपल्या सं आपल्या संस्कृतीमध्ये ही चालत आलेली आहे. नऊ दिवसामध्ये अतिशय धार्मिक भावनेने आपण देवीची स्थापना करून देवीची अभिषेक, महापूजा, आरती व सर्व येणाऱ्या भाविकांना आपण या ठिकाणी दर्शनाची व्यवस्था, प्रसादाची व्यवस्था सर्व गोष्टी करून आपण मंदिर ट्रस्टच्या वतीने आम्ही दरवर्षीप्रमाणे करत असतो. वास्तविक पाहता कमला भवानीचं मंदिर हे स्वयंभू स्थान असून हे मंदिर छोट्या स्वरूपामध्ये होतं. आमच्या गायकवाड कुटुंबियाच्या शेतामध्ये हे मंदिर होतं आणि या मंदिराचा आम्ही जीर्णोद्धार गेल्या पाच वर्षापूर्वी अतिशय चांगल्या पद्धतीने मंदिर बांधून आम्ही त्याचा जीर्णोद्धार केला आणि आई साहेबांची स्थापणूक या ठिकाणी केली. यामध्ये आमचे ज्येष्ठ बंधू संभाजीराव गायकवाड असतील, आमचे दुसरे बंधू तानाजीराव गायकवाड असतील आणि मी स्वतः चंद्रकांत गायकवाड, आमचे पुतणे गौरव शेठ गायकवाड असतील, अभिजित गायकवाड असतील, धनंजय गायकवाड असतील, शुभम गायकवाड असतील आणि आमच्या परिवारातील महिला, सर्व आमचे ग्रामस्थ या माध्यमातून आम्ही या ठिकाणी मंदिराची देखभाल, पूजा अर्चा दरवर्षी दररोज नित्यनियमाप्रमाणे अभिषेक असतो. त्याच्यानंतर दुर्गाष्टमीला महाप्रसाद असतो. नवरात्र उत्सवामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीमध्ये या मंदिरामध्ये सजावट, आरस अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही करतो. आणि नवरात्री उत्सवामध्ये या ठिकाणी एक सामाजिक बांधिलकी म्हणून या ठिकाणी येणाऱ्या भाविकांसाठी एक उत्तम असं आरोग्य तपासणी शिबिर, मोफत औषध असतील, गोरगरिबांना मदत असेल, या सो सर्व गोष्टी आमच्या आम्ही तीन बंधूंच्या वतीने, आमच्या गायकवाड परिवाराच्या वतीने व या ठिकाणी असणाऱ्या सर्वांच्या वतीने आम्ही हा उपक्रम राबवत असतो. तसेच दरवर्षीप्रमाणे येणाऱ्या नवरात्र उत्सवामध्ये आईसाहेबांची सेवा करणं हे आमचं काम आहे. येणाऱ्या भाविकांचं सहकार्य असतं. आमच्या आजूबाजूला नातेवाईक असतील, सर्वजण येऊन या ठिकाणी सेवा करतात. तर हा गायकवाड परिवार या कोंढवे बुद्रुक गावामध्ये एक सामाजिक बांधिलकी म्हणून आध्यात्मिक, धार्मिक, शैक्षणिक, सांस्कृतिक या सर्व गोष्टीमध्ये सातत्याने काम करत असतं. आम्हाला.
सप्रेम नमस्कार सगळ्यांना, नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. हा नवरात्र सण येणारा आईचा आई साहेबांचा हा वार्षिक उत्सव म्हणला जातो. म्हणजे एक प्रकारे आई पहिल्या दिवशी प्रथम घटाला बसते, ते दहाव्या दिवशी हा दसरा साजरा केला जातो. पहिले प्रथम पहिल्या दिवसापासून ते दहाव्या दिवसापर्यंत आईची आपल्या सेवा केली जाते. माझ्या गायकवाड परिवार असेल व शेजारचे आजूबाजूचे नातेवाईक असेल, हे खूप आनंदाने अशा आईची सेवा करतात. प्रथम पूर्ण महाराष्ट्रातनं हे भाविक इथे सगळे उपस्थित राहतात हजारोच्या संख्येपासून आईची सेवा करण्यासाठी, दर्शनासाठी.
जगदंबेचा शक्ती उपासनेचा कार्यक्रम असतो. त्या नऊ दिवसामध्ये आम्ही सर्व मंडळी गायकवाड फॅमिली भाविक पद्धतीने या आई जगदंबेची आराधना करून आणि त्या उत्सवामध्ये सहभागी होऊन शक्तीची उपासना आम्ही करीत असतो. त्या शक्तीच्या रूपानं संपूर्ण महाराष्ट्राला नव्हे तर संपूर्ण भारत देशामध्ये शांती आणि सुख नांदावी अशी आमची सर्व कुटुंबियाची प्रार्थना असते.
अं, नऊ दिवसांचा असला ना तरी पहिल्यापासून आम्ही देवीचं अं, पूजा करतो. आता खूप वर्ष झालं आम्ही पूजा करतोय. पहिले छोटं मंदिर होतं तेव्हापासून. आता नवरात्रीत आता हे न नवीन मंदिर बांधलं तर एवढं छान वाटतं. आणि जे आलेले भाविक असतो त्या त्यांना आम्ही प्रसाद वगैरे देतो, आनंद होतो, आरती करतो.